सचिन खल्लाळ साहेब, माननीय सचिन खल्लाळ साहेब तसेच डॉक्टर ग्रुपमार्फत आपल्या सध्या मागच्या महिन्या दोन महिन्यामध्ये किंवा या वर्षामध्ये अतिवृष्टी, सर्वत्र अतिवृष्टी झाली, ओला दुष्काळासारखी परिस्थिती निर्माण झाली. सातत्यानं पाऊस असल्यामुळं नांदेडचा जो काही डॉक्टरांचा ग्रुप आहे त्यांनी त्यांच्या ग्रुपमार्फत एक सेवाभाव म्हणून आणि शेतकऱ्यांना मदत म्हणून दिवाळीनिमित्त शिधा वाटपाचा त्यांनी उपक्रम हाती घेतलेला आहे डॉक्टरांच्या ग्रुप.
मोरे आहेत, आमचे मार्गदर्शक डॉक्टर यशवंत चव्हाण सर आहेत, डॉक्टर टापरे सर आहेत. हे डॉक्टर मंडळी मला म्हणले की आम्हाला ह्या लोकांना मदत करायची इच्छा आहे. मग त्यांनी नांदेडमधले जे पुराणे वेढलेले गावं होते त्या गावांना मदत दिली. पाच पाच सहा सहा दिवस ज्या गावाचा संपर्क तुटला होता, जिथं घरातलं राशन संपलं होतं, तिथं मग बोटीमध्ये आम्ही अशा बोऱ्या चढवून त्या गावामध्ये दिल्या. ते करूनही पुन्हा मग डॉक्टर साहेब म्हटले की आम्हाला अजून काही गावांना मदत करायची इच्छा आहे, अशी कुठली गावं तुमच्याकडे आहेत का? मग मी म्हटलं बा आमच्याकडे छायावाडी, तांडा, देशमुखवाडी ही गावं आहेत म्हटलं, जी खूप लांब आहेत, जंगलाच्या जवळची आहेत आणि तिथे सर्वसाधारण परिस्थितीमध्ये लोक सगळे राहतात. तर तुम्ही तिथे दिवाळी शिधाची मदत करू इच्छित असाल तर चांगलं राहील. पण त्यांना ती संकल्पना लगेच आवडली आणि ही सर्व डॉक्टर मंडळी त्यांच्या दवाखान्यामध्ये त्यांचे खूप सारे पेशंट असतात, ते सगळं त्यांचं काम थांबून केवळ सामाजिक जाणीवेपोटी काहीतरी त्यांच्या मनात कळवळा असेल आणि मदत करण्याच्या भावनेने प्रेरित होऊन एवढ्या लांब आपल्यासोबत आज आलेली आहेत. त्यांनी त्यांच्या सगळ्या मित्रमंडळींनी सगळ्यांच्या त्यांच्या योगदानामधून जो दिवाळी शिधा आहे तो आज ह्या गावासाठी वाटपासाठी ते स्वतः आलेले आहेत. खरंच ह्या डॉक्टर मंडळींच्या सामाजिक संवेदनेचं, त्यांच्या जाणीवेचं, कळकळीचं आपण कौतुक करायला पाहिजे, त्यांचं अभिनंदन सुद्धा करायला पाहिजे. मागे आपण आधार कार्डचा कॅम्प घेतला, त्याच्यानंतर सतत नेहमीच माझी ह्या गावांबद्दल विचारणा असते. मग आमचे तलाठी वसमतकर साहेब असोत, रेड्डी साहेबांना तर खूपदा मी तांड्याच्या गोष्टी याच्याबद्दल सांगत असतो की तुमचं विशेष लक्ष या गावाकडे राहू द्यात. मधल्या काळामध्ये आपण एक बैठक सुद्धा अर्धापूरमध्ये लावली होती आणि जिल्हाधिकारी महोदयांच्या सुद्धा कानावर आपले जे सात आठ चार पाच विषय होते, रस्त्याचा विषय असेल किंवा ते याचा विषय असेल, ते टाकलेले होते. आता पाठपुरावा करणारं जर कुणी असेल तर ह्यातले बरेच विषय आपले मार्गी लागू शकतात. तुमच्याही काही कल्पना असतील गावातले, हे असं असं केल्याने चांगलं होऊ शकतंय, ते सुद्धा तुम्ही सांगत चला. तर आज दिवाळीच्या निमित्ताने ह्या डॉक्टर मंडळींनी आपली दिवाळी गोड करण्यासाठी जो प्रयत्न केला आहे त्यांचा आपण सगळ्यांचा टाळ्या वाजवून आभार मानतो. यानंतर मी डॉक्टर साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांचे दोन शब्द मांडावे. नमस्कार.
मध्ये मी मी गव्हर्नमेंटमध्ये रिटायर्ड क्लास वन ऑफिसर आहे. मग पण महसूल प्रशासनामध्ये मी पुष्कळ अधिकारी बघितले, पण खल्लाळ साहेबासारखा माणूस ज्याला समाजाची गोरगरिबाची जाणीव आहे असा मी पहिल्यांदा बघत आहे.
बघा, दोन प्रकारची मदत आहे, शासकीय मदत आणि वैयक्तिक मदत. शासकीय मदत द्यायला ते खंबीर आहे. ते काय तुमचे तलाठी साहेब नोंद करणं, याद्या करणं, त्या ओ टी पी घेणं, त्याच्यात माणसं बेजार होतात. दिवाळी होऊन गेली तरी काहीचे पैसे पडतात, काहीचे तसेच राहतात, ओ टी पीच येईना त्यांचा. तुमच्याकडं पूर नसेल इथं, पण अतिवृष्टी तर आहे, नुकसान तर झालेलंच आहे. तर तुम्हाला उद्या येणारी दिवाळी गोड होण्यासाठी ही डायरेक्ट मदत आहे. आज ते शिधा दिलेला शिजवा आणि खा, असं असं अशा पद्धतीची मदत आहे. आणि याच्यामध्ये आमचे खूप डॉक्टरांची टीम आहे. आम्ही तोंडाला आहोत समोर. आम्ही काय केलं तर वेळ दिला. आम्ही याच्यामध्ये पैसा दिला किंवा काही अशी आर्थिक मदत दिली असं आम्ही अजिबात म्हणत नाही. आम्ही आमचा वेळ नक्की दिला. आमच्या ह्या शेड्यूलमधून सर जसं पेशंट दोघं बोलायले तर पेशंट डॉक्टरला त्या पेशंटला समजून सांगायला वेळ नसतो. गोळ्या समजून सांगितलं ते मेडिकलवाला सांगता म्हणते, अजून काही सांगा म्हणून विचारतो, त्या समोरच्या पोराला विचारतो, वेळ नाही काय नाही. पण आज त्यात मी तुमच्या मी खल्लाळ साहेबाचेच आणि तुमच्या सगळ्याच्यात मी खरंच मीच आभार मानतो की कसं असतं की आमच्या याच्यामध्ये सुद्धा डॉक्टर्समध्ये किंवा ऑफिसर्समध्ये मदत करायला खूप लोक तयार आहेत, पण मदत ही सत्पात्री पडली पाहिजे, करेक्ट माणसापर्यंत पोहोचली पाहिजे. तुम्ही मदत द्याल आणि तर शिवा देत किंवा तो तोंड वाकडं करीत देईल. काही काही आता बघत होतं रेशनचं धान्य घेतात आणि विकून टाकून देऊन त्याला पीत बसतात, हे तसं नाही. खरं खरं मदत झाली पाहिजे तर मग खरं तर माणुसकीचा झरा त्या ठिकाणी दिसून येतो. एवढ्याच एका भावनेतून आम्ही आलो. आम्हाला संधी सेवा करण्याची संधी दिली त्याच्याबद्दल गावकऱ्यांचे, खल्लाळ सरांचे विशेष धन्यवाद.
सरांच्या मार्गदर्शनातून आम्हाला इथं बोलवलं आणि तुमचा डोंगराळ दुर्गम भाग पाहण्याचं भाग्य आम्हाला लाभलं. विशेष करून इतकी खरबाड जमीन असताना नुसतं माळरान आहे. या जमिनीमध्ये तुम्ही पेरता काय आणि उगवता काय आणि पिकवता काय, खरंच हा मोठा प्रश्न आहे. आमच्या जमिनीमध्ये पाहायला एवढासा दगड सापडत नाही. इतकं काळ्याची जमीन असताना आमची इतकी वाईट अवस्था झालेली आहे या पुरामुळे. डोंगराळ भागात तुम्ही जगता, दुर्गम भागामध्ये तुमच्याकडून जगण्याचं बळ खरं तर या सर्वांनी घेण्याची गरज आहे. इतक्या वाईट परिस्थितीमध्ये डॉक्टर सचिन खल्लाळ सरांनी आम्ही विनंती केली की सर असे काही गावं आम्हाला सुचवा जेणेकरून फुलना फुलाची पाकळीची मध्ये हवेत उडवण्यात पाच मिनिटाच्या कालावधीमध्ये याच्या एवढा निष्ठुरपणा माझ्या मतानं तर कोणताच असणार नाही. धनदांडगे उद्योगपती, मोठे मोठे लोक करोडो रुपयाचा दीपोत्सव साजरा करतात, करोडो रुपये एका मिनिटामध्ये उडून लावतात. पण खल्लाळ सरांसारखे, डॉक्टर यशवंत चव्हाण सरांसारखे संवेदनशील माणसं या समाजात आहेत, म्हणून माणुसकीचा शिधा वाटप करण्यासाठी आम्ही इथं आलो.
तर ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आज शेतकरी जगला, कष्टकरी.
आणि हे डॉक्टर साहेबांना भला आहे, विशेष कर म सरपंच आणि शिक्षक पण छू आणि તમારું ભાગ્ય છે असे अधिकारी મળે आणि वसुधा शिक्षकर बेटाचं के ताणी केचं आणि तम जे छो તમારો काही तो बी नशीब आचोच. असे लोक आहेत, हे लोक आहे नाही, इंदून वेळ मिळे नाही, हे डॉक्टर लोक छ आणि हे स्वतः इलेक्शन सारू कोणी आहे, उंदूर स्वार्थे सारू कोणी आहे, कत तो गरिबेन देणू काही तो मळणू केताणी तळमळे ते आहे जो कोणी समाज कार्य समाज कार्य करीन आहे जो कोण लोक समजा. आणि मन एकच केअर सर आणि एक खल्लाळ साहेब सरी घे आगेडी सुद्धा आण घेच તમારું भाग्य सर. सर माझं गाव गेल्या सत्तर ऐंशी वर्षापासून मी सरपंच उपसरपंच आहे, आतापर्यंत तुमच्यासारखे अधिकारी आले नाही. दुर्दैव समजावं ह्या लोकांचं भाग्य आहे, कारण का असे लोक जर येत असतील, प्रशासकीय लोक स्वतःहून येतात. आम्ही निवेदन देऊन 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 थकलो, अनेक वेळा उपोषण केलं. कालच्या वेळेस मी पाच दिवस कंटिन्यू माझ्या बंजारा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी देगलूर तालुक्यामध्ये एक मध्ये एकमेव रामराव चव्हाण उपोषण केलेलं आहे समाजासाठी. आणि असे जर अधिकारी असतील, असे जर कर्मचारी असतील, खरंच देशाला पुढे जाण्यासाठी किंवा समाजाला पुढे जाण्यासाठी खूप वेळ लागणार नाही. आणि सरांनी जे मला संधी दिली बोलण्याची, खूप वेळ त्यांच्याकडे कमी वेळ असताना सुद्धा मला बोला म्हणले, कारण का मी एक बंजारा समाजाचा एक प्रतिनिधित्व म्हणून दुभाषिक असावं, सोबत असावं म्हणून कालपासून मला डॉक्टर साहेबांनी, मी यांच्या घरी मोठा झालो, लहानाचा मोठा साहेब पूर्ण पोचलेत मला आणि नोकरी पण दिली. त्यांची संस्था आहे, खूप मोठी माणसं आहे, ती सुद्धा सरपंच आहे, त्यांना सरपंच करण्याचा माझा पण हिस्सा होता, त्यांचे सर्व सदस्य मी सोबत घेऊन गेलो होतो. असे कार्य करत असताना तुमचं भाग्य आहे साहेबांची सगळे, जेव्हा जेव्हा तुम्हाला साथ लागेल, जेव्हा जेव्हा तुम्हाला काही गरज पडेल त्यावेळेस तुम्ही डॉक्टर साहेबांची आणि साहेबांची एकरूप राहा आणि सगळे डॉक्टर मंडळी तुमच्या सोबत आहेत आणि तुम्ही असंच त्यांना मदत करा आणि त्यांच्याकडून मदत जेवढी घेता येईल तेवढी मदत घ्या. एवढं बोलतो आणि थांबतो. जय सेवालाल.
आपले एस डी ओ साहेब खल्लाळ साहेब, ते छोटूसं गाव, त्याला साहेबाला आपल्या गावात प्रेम पडलं आणि येथील लोक खरं साहेब एकदम मागासवर्गीय आहेत. आमच्या गावामध्ये डोंगराळ भागामध्ये राहणं हे करणं म्हणलं तसं खूप कठीण आहे, परंतु आमचे आजे पणजे इथं राहिल्यामुळं आम्हाला इथंच आमचं हे करावं लागते. परंतु आमच्या जंगलामध्ये थोडे थोडे जमिनीमध्ये थोडं खरडून गेले सर, ते माळाचं पाणी आलं आणि ते जमिनी काय खरडून गेले, जे काय पीक होतं ते नासाडी खूप झालेली आहे. काही विहिरी नदीच्या कडे जे विहिरी गेलेत काही सर. पण आमच्या गावात तुम्ही एवढं प्रेम केलं, सर्व डॉक्टर मंडळीत आणलं आणि प्रत्येक वेळेस आमच्या गावाचा माणूस सायलवाडी म्हणलं तर तुमचं मनापासून प्रेम आम्हाला देता सर. तुम्ही कुठेही भेटलं सायलवाडी म्हणलं तर पहिला प्रेम आम्हाला राहते. आम्हाला एक असं समजा आम्ही तुम्हाला साहेब न म्हणता आमचे घरची फॅमिली, घरचं सदस्य असं मानून आम्ही सर तुमच्यावर आमच्या एवढे लोक थांबाय खल्लाळ साहेब आले म्हणल्याबरोबर आम्हाला इथं एकदम आमच्या मना मनामधून खुशी वाटते बा सर यायले तर. जसं बाप येते लेकराला बा काहीतरी यायले सर आपल्याला देण्यासाठी, त्यासाठी कालपासून आम्हाला पता लागलं. तलाठी साहेब, गिरजावर साहेब, सरपंच साहेब, पोलीस पाटील साहेब आम्हाला कालच मेसेज केले बा साहेब यायले. तर सगळ्या लोकांमध्ये अशी विचुकता झाली की सर आपल्या गावामध्ये आले, कुठंच कोणी जायचं नाही आणि आपल्याला सरची भेट घ्यायची. आणि प्रत्येक वेळेस रस्ता असो, पाण्याचा प्रश्न असो किंवा कोणताही प्रश्न असो, सायलवाडी म्हणलं तर साहेबाच्या मनामध्ये अशी म्हणजे घरची फॅमिली असं निर्माण होते सर. आज आमच्या इथं आलेत आणि गोरगरीबाला सगळ्याच्या वतीनं, डॉक्टर साहेबाच्या वतीनं हे सीधा द्यायलेत. हे उद्याची दिवाळी तुमच्या याच्यावर गोड होईल सर. असं आम्हाला जर सहकार्य राहील तर निश्चित खल्लाळ साहेबांना आम्हाला आमची ग्रामपंचायत वेगळी करून देऊन त्याच्याच काळामध्ये इथे एक प्रतिनिधी त्याच्यासोबत ठेवण्याचे प्रयत्न करतील. एवढं बोलून माझे मी दोन शब्द संपवतो.
दिलीपराव आमच्या गावाला सगळं सांभाळून घेणार आहे.
आज जो उपक्रम शिधावाटपाचा राबवण्यात आलेले, या बाबतीमध्ये आपण काय प्रतिक्रिया द्याल?
नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे सगळीकडेच शेतकरी प्रचंड अडचणीत आहेत. अशा वेळेस सामाजिक जाणीवा जागृत ठेवून नांदेडमधल्या डॉक्टर मंडळींनी दुर्गम असलेल्या भागामध्ये दिवाळीच्या शिधा वाटप करण्याचं ठरवलं. यामध्ये आमचे मित्र डॉक्टर दत्ता मोरे आहेत, डॉक्टर यशवंत चव्हाण आहेत, डॉक्टर टापरे आणि अशी अनेक डॉक्टर मंडळी आहे ज्यांनी आपल्या योगदानामधून हा दिवाळीचा शिधा बनवून सायळवाडी, देशमुखवाडी या दुर्गम भागातील डोंगर भागात राहणाऱ्या कुटुंबामध्ये वाटण्याचा हा निर्णय घेतला आणि त्यांच्या माध्यमातून आज इथे सर्वांची दिवाळी गोड करण्यासाठी याचं वाटप करण्याचा कार्यक्रम इथे प्रशासनाच्या मदतीने आयोजित करण्यात आलेला आहे.
अर्धापूर तालुक्यातील हा अतिदुर्गम भाग आहे, ज्या ठिकाणी आरोग्य, रस्ते आणि छोटे छोटे नदी नाल्याचे मोठे प्रश्न आहेत. या संदर्भामध्ये आपण काय आश्वासन देऊ इच्छिता किंवा पुढाकार घेऊ इच्छिता का?
सायळवाडी देशमुखवाडी या ठिकाणी यापूर्वी आम्ही काही महिन्यापूर्वी आधार कार्ड वाटपाचा कॅम्प घेतला होता. ती एक सुरुवात होती आणि आधार कार्डसोबतच इलेक्शन कार्ड कुणाचे नाही आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही विशेष प्रयत्न इथे केलेले आहेत. त्याचबरोबर इथल्या ज्या काही अडचणी होत्या दुर्गम भागात असल्यामुळे या अडचणींच्या संदर्भाने सर्व यंत्रणांची एक बैठक तहसील स्तरावर झाली. माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या सुद्धा कानावर इथल्या काही उपाययोजनाबद्दल सांगितलेलं आहे. कलेक्टर साहेबांपासून ते आमच्या तलाठ्यापर्यंत सर्वजण ह्या तांड्यांवर विशेष लक्ष देऊन आहेत. त्यामुळे अगदी संवेदनशीलपणे ह्या गावच्या समस्या ज्या आहेत त्या प्रशासन म्हणून हाताळण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. त्यामुळे नक्कीच ह्या प्रयत्नांना जसं जसं पुढे जाऊ तसं तसं थोडंफार यश होऊन कुठेतरी काहीतरी सुधारणा निर्माण होईल असं मला नक्कीच विश्वास वाटतो.
वेगळी ग्रामपंचायतची मागणी आहे त्यांची आणि काही ठिकाणी काम रुकलेलं आहे, त्या त्याचा पाठपुरावा आपण कशा पद्धतीने कराल?
ह्या आता ज्या मागण्या आहेत त्या आम्ही एकत्रित केलेल्या आहेत आणि तो वरिष्ठांकडे हा विषय आम्ही कानावर टाकलेला आहे. मग रीतसर प्रक्रिया होऊन शासनाच्या नियमानुसार त्याच्यामध्ये नक्कीच आवश्यक ती कारवाई होईल.
अर्धापूर तालुक्यामध्ये शिधा वाटपाचा कार्यक्रम अजून कुठं कुठं घेण्यात आलेला आहे आणि किती आतापर्यंत किटचं वाटप करण्यात आलेलं आहे?
एक अर्धापूर तालुक्यामधला हा सगळ्यात दुर्गम भाग असल्यामुळे इथे आत्ताच देशमुखवाडी तांड्यावर आणि इथे सायळवाडी तांड्यावर आपण त्याचं वाटप ठेवलेलं आहे.
धन्यवाद सर.
Thank you.